जेव्हा जेव्हा आपण भारताच्या स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतो तेव्हा तेव्हा एक प्रश्न सातत्याने विचारला जातो की स्वातंत्र्याच्या या एकूणच लढाईमध्ये नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये नव्हते का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्याची लढाई महत्वाची वाटत नव्हती का? असे अनेक प्रश्न सातत्याने विचारले जातात. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कुठे होते हे माहीतच नाही. तुम्हाला माहीत असेल कदाचित एकोणीसशे वीस ला या देशामध्ये दोन स्वातंत्र्याच्या लढाया प्रामुख्याने सुरू झाल्या. त्याच्या अगोदरही याची चर्चा होती, पण परंतु mahatma gandhi आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो राजकीय आणि सामाजिक प्रवेश आहे हा प्रवेश एकाच वेळी झाला आणि तो म्हणजे एकोणीसशे वीस मध्ये. एकोणीसशे सोळाला mahatma gandhi भारतामध्ये परत आले आणि त्यांनी भारताच्या राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी गोपाळकृष्ण गोखले यांनी सांगितलं की तुम्ही अगोदर संपूर्ण भारत फिरून बघा आणि संपूर्ण भारत फिरून बघितल्यानंतर तुम्ही या देशाच्या राजकारणामध्ये प्रवेश करा. गांधीजींनी एकोणीसशे सोळा पासून ते एकोणीसशे वीस पर्यंत संपूर्ण भारत फिरून बघितला आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांनी काँग्रेसची चळवळ आपल्या हातामध्ये घेतली आणि काँग्रेसचं नेतृत्व करायला सुरुवात केली. याच दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील परदेशामधून परत आलेले होते आणि एकोणीसशे वीस मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस भारतामध्ये परत आले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर इथल्या बहिष्कृतांचा प्रश्न होता आणि म्हणून त्यांनी या बहिष्कृतांना बोलतं करण्यासाठी, ज्यांचा आवाज दाबला गेलेला आहे त्यांचा आवाज मोठा करण्यासाठी या देशामध्ये एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक नावाचं एक वृत्तपत्र सुरू केलं आणि त्या माध्यमातून लोकांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या समस्या मांडायला सुरुवात केली आणि त्यांनी या देशातल्या सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्याच्या चळवळीविषयी या लोकांसोबत संवाद साधायला सुरुवात केली. एकोणीसशे वीस लाच काँग्रेसची चळवळ गांधीजींच्या हातामध्ये येते आणि एकोणीसशे वीस लाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील इथल्या बहिष्कृत समाजाच्या उत्थानासाठी समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढे एकोणीसशे चोवीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ऑर्गनायझेशन उभं केलं आणि या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून त्यांनी या समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न केला. या संघटनेचं नाव होतं बहिष्कृत हितकारिणी सभा आणि या बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून त्यांनी या बहिष्कृत समाजाला एकत्र करण्याचा आणि त्यांना प्रवाहामध्ये कशा पद्धतीने आणता येईल याचा विचार त्यांनी मांडायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळामध्ये गांधीजी हे राजकीय स्वातंत्र्याची लढाई लढत होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक स्वातंत्र्याचा प्रश्न महत्वाचा वाटत होता, कारण त्यांना माहिती होतं की राजकीय गुलामी ही आपली दीडशे वर्षापासूनची आहे, पण इथली सामाजिक गुलामी जी आहे ही गुलामी जवळपास अडीच हजार वर्षापासूनची आहे आणि त्याच्यामुळं राजकीय स्वातंत्र्याची लढाई आपल्याला सहज जिंकता येईल, पण सामाजिक स्वातंत्र्याची लढाई ही खूप कठीण आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं आणि म्हणूनच त्यांनी नंतर ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये ही सामाजिक स्वातंत्र्याची लढाई किती कठीण आहे याचा प्रामुख्याने उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की डब्ल्यू सी बॅनर्जी यांनी जे काही भाषण केलेलं होतं ते भाषण हे सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईच्या अंत्यविधीचं भाषण होतं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणानं सांगितलं. आणि या सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईसाठी आता कोणीही वारस नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे वीस मध्येच कळालेलं होतं आणि म्हणून त्यांनी सामाजिक स्वातंत्र्याची लढाई आपल्या हातामध्ये घेतली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईला आतापर्यंतही कोणी समजून घेऊ शकलेलं नाही की नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणती लढाई लढत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडीच हजार वर्षापासूनची जी ही गुलामी आहे ही गुलामी वाईट वाटत होती. दोन इव्हेंट्स घडलेले होते या दोन्ही लोकांसोबत, ते म्हणजे त्यांच्या लहानपणीच. एक म्हणजे गांधीजींना तू ब्लॅक आहेस म्हणून त्यांना ट्रेनमधून खाली उतरवलेलं होतं, त्यांना ढकलून दिलेलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की गोऱ्या लोकांसाठी राखीव असलेल्या डब्यामध्ये तुम्हाला बसता येणार नाही आणि त्यांना त्या डब्यामधून ब्रिटिशांनी खाली उतरवलं आणि गांधीजींना वाटायला लागलं की ही लढाई, ही जी काही गुलामी आहे, ही राजकीय गुलामी किती वाईट स्वरूपाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत देखील असाच एक प्रश्न कोरेगावमध्ये घडलेला होता आणि त्यांना एका बैलगाडीमधून तू अस्पृश्य आहेस म्हणून खाली उतरवलेलं होतं. हे दोन्ही प्रसंग जर आपण बघितले तर एका बाजूला गांधीजीला राजकीय गुलामीची जाणीव करून देणारा प्रसंग आहे, तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक गुलामीची जाणीव करून देणारा प्रसंग आहे. हे दोन्ही प्रसंग दोन्ही स्वातंत्र्याच्या लढाईशी संबंधित आहेत. एक राजकीय स्वातंत्र्याची लढाई त्यांना तीव्र करावीशी वाटते त्या प्रसंगामधून आणि दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक स्वातंत्र्य महत्वाचं वाटायला लागतं. दुसरी महत्वाची गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हेही माहिती होतं की जर आपण फक्त राजकीय स्वातंत्र्याची लढाई लढली तर याचे परिणाम काय होतील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चांगल्या पद्धतीनं माहित होतं, कारण त्यांनी इतिहासामध्ये अशा अनेक राजकीय क्रांत्याचा अभ्यास केलेला होता. त्यांनी सांगितलं होतं की चंद्रगुप्त मौर्यांच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे तथागत गौतम बुद्धाच्या सामाजिक आणि धार्मिक क्रांतीचा इतिहास आहे. जोपर्यंत तिथे सामाजिक आणि धार्मिक क्रांती होणार नाही तोपर्यंत राजकीय क्रांतीला काही अर्थ असत नाही. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं, जी राजकीय क्रांती केली, तिच्या पाठीमागे देखील संत तुकाराम महाराजांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. पुन्हा त्यांनी सांगितलं की शिखांच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे गुरु नानकांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे आणि युरोपमध्ये जे काही क्रांती झाली त्या क्रांतीच्या पाठीमागे मार्टिन ल्युथरच्या सामाजिक आणि धार्मिक क्रांतीचा इतिहास आहे. आणि त्याच्यामुळं कुठल्याही राजकीय क्रांतीला जर पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्हाला तिथल्या सामाजिक आणि धार्मिक क्रांतीचा अगोदर पाया रचावा लागतो आणि सामाजिक क्रांती झाल्याशिवाय तुम्हाला धार्मिक क्रांती करता येत नाही किंवा त्या क्रांतीला काहीही अर्थ असत नाही. आणि म्हणून त्यांना सातत्यानं हे वाटत होतं की भारतामध्ये देखील ही सामाजिक क्रांती झाली पाहिजे आणि या सामाजिक गुलामीत असलेल्या समाजाला आपल्याला अगोदर मुक्त करावं लागेल. जर आपण या सामाजिक गुलामीत असलेल्या समाजाला जर तशाच पद्धतीनं गुलामीत ठेवून जर आपण राजकीय क्रांतीचा विषय पुढे आणत असेल आणि राजकीय स्वातंत्र्याची मागणी करत असेल तर हे चुकीचे आहे, कारण राजकीय स्वातंत्र्याची लढाई टिकून राहणार नाही.
ज्याच्यामुळं जर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण राजकीय स्वातंत्र्य मिळवलं तर ह्या राजकीय स्वातंत्र्याला टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला सामाजिक क्रांती महत्वाची आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हट्ट असा होता की अगोदर इथल्या सामाजिक क्रांतीचा किंवा इथल्या सामाजिक गुलामीचा प्रश्न अगोदर सोडवला गेला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी एकोणीसशे सत्तावीसला भारतामध्ये आलेल्या सायमन कमिशन समोर देखील साक्ष मांडली आणि त्यांनी सांगितलं की या देशामध्ये सामाजिक जी काही क्रांती आहे किंवा सामाजिक गुलामी ही जी काही प्रथा आहे ही आपण संपवली पाहिजे आणि इथं सामाजिक बदल घडवणं खूप गरजेचं आहे स्वातंत्र्याच्या अगोदर. याच अनुषंगाने त्यांनी सांगितलं ब्रिटिशांना की जोपर्यंत इथल्या सामाजिक गुलामीचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत इथल्या राजकीय गुलामीचा काही अर्थ असणार नाही. आणि म्हणूनच नंतरच्या कालखंडामध्ये याच अनुषंगाने एकोणीसशे तीस, एकतीस आणि बत्तीसला तीन राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्या आणि तिथे देखील इथल्या सामाजिक क्रांतीवरती प्रामुख्याने भाष्य झालं. पुढे चालून हाच प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वेळेस मांडला. ॲनिलेशन ऑफ कास्ट या भाषणामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचाच उल्लेख केला की तुम्ही जर सामाजिक क्रांतीमधून जात नसाल तर तुमच्या राजकीय क्रांतीला काही अर्थ असणार नाही. पण तरीही इथल्या राजकीय नेत्यांना असं वाटत होते की आपल्याला जर राजकीय स्वातंत्र्य मिळालं तर आपण सामाजिक स्वातंत्र्य केव्हाही मिळवू शकतो. गांधीजींना असं वाटत होतं की आपल्याला एक वेळेस राजकीय स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्या हातामध्ये देश आला तर आपण आपल्याला हवे तसे कायदे तयार करू शकतो आणि हे कायदे तयार करून इथली जी काही अस्पृश्यता आहे किंवा इथली जी काही सामाजिक गुलामी आहे ही सामाजिक गुलामी आपण झटक्यामध्ये संपवू शकतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते की गांधीजी कुठल्याही समाजाला लेखणीच्या एखाद्या फटकाऱ्याने आपल्याला सुधारता येत नाही आणि त्याच्यामुळं इथं आपल्याला तशा पद्धतीचं सामाजिक मन तयार करावं लागतं, पण सामाजिक मन तयार करण्याची तयारी कोणाचीही नाही आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटेच ही लढाई लढत होते. आपल्याला माहिती असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की स्वातंत्र्यानंतर देखील इथला प्रत्येक माणूस गुलाम राहणार आहे आणि तो गुलाम कशाचा असेल तर इथल्या सामाजिक व्यवस्थेचा गुलाम असेल. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की स्वातंत्र्यानंतर देखील त्यांनी असंही सांगितलं की इथला प्रत्येक माणूस स्वातंत्र्यानंतरही गुलाम आहे आणि तो कशाचा गुलाम आहे तर इथल्या सामाजिक व्यवस्थेचा गुलाम आहे, इथल्या जाती व्यवस्थेचा गुलाम आहे. आणि हीच गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नको होती, कारण ज्यावेळेस आपण डेमोक्रेसीचा विचार करतो, लोकशाहीचा विचार करतो, त्यावेळेस आपल्याला इथं समता महत्वाची असते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि जिथे समता नसते तिथे लोकशाही दीर्घकाळ टिकून राहत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बीबीसीला दिलेल्या एका मुलाखतीमध्ये देखील आपलं मत व्यक्त केलेलं होतं. पण येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला या सामाजिक स्वातंत्र्यावरती काम करावं लागेल असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी सातत्याने सामाजिक स्वातंत्र्याचा जो प्रश्न आहे हा प्रश्न सातत्याने लावून धरला आणि त्यांनी सातत्याने हे भाष्य केलं की आपल्याला इथल्या सामाजिक स्वातंत्र्याचा प्रश्न अगोदर मिटवणं गरजेचं आहे. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये इथल्या सामाजिक स्वातंत्र्याचा प्रश्न थोडक्यात मिटवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावरती तो कायमस्वरूपी तोडगा नव्हता. आणि म्हणून भारतीय राज्यघटना तयार झाल्यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितले की आपण राजकीय स्वातंत्र्य मिळवलेलं आहे, राजकीय समता आपल्याला प्रस्थापित झालेली आहे, पण सामाजिक आणि आर्थिक समता आपण प्रस्थापित करू शकलो नाही. अर्थातच आपल्याला सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य ज्या पद्धतीचं पाहिजे होतं ते आपल्याला मिळवता आलेलं नाही. आणि आपण जोपर्यंत हे सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य व्यवस्थितरित्या मिळवणार नाही किंवा सामाजिक आणि आर्थिक समता आपल्याला प्राप्त होणार नाही तोपर्यंत इथल्या राजकीय स्वातंत्र्याला आणि राजकीय समतेला काहीही अर्थ असणार नाही. आणि म्हणून आपल्याला हा प्रवास लवकरात लवकर संपवावा लागेल आणि लवकरात लवकर हा प्रवास संपवून आपल्याला इथे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक समता प्रस्थापित करावी लागेल, तेव्हाच इथल्या लोकशाहीला खऱ्या अर्थानं अर्थ असेल. हाच प्रश्न आजही कायम आहे. आपल्याला माहिती असेल की लोक सामाजिक समतेसाठी भांडत आहेत, लोक आर्थिक समतेसाठी भांडत आहेत आणि लोकांच्या समोर अनेक वेगवेगळे या दोन्ही बाबतीमधले प्रश्न देखील आहेत. आपल्याला माहिती असेल की अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं फक्त दोनच प्रश्नावर निघतात, ते म्हणजे सामाजिक स्वातंत्र्याचा प्रश्न आणि दुसरा म्हणजे आर्थिक समतेचा प्रश्न. हे दोन्ही प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुरुवातीला सोडवू पाहत होते. भारतीय राज्यघटना तयार करत असताना त्याला याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोल्युशन दिलं, पण त्या सोल्युशनवर मात्र आपण काम करत नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये असलेले फंडामेंटल राईट्स, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि आर्टिकल तीनशे तीस, तीनशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि तीनशे चाळीस असे कितीतरी प्रोव्हिजन्स आहेत ज्या प्रोव्हिजन्सवरती आपल्याला सातत्याने काम करावं लागेल, तेव्हाच कुठे आपल्या या देशामधला सामाजिक आणि आर्थिक विषमतेचा प्रश्न आपण संपुष्टात आणू शकतो. पण आपल्याला माहिती असेल की आर्टिकल पंधरा असेल, आर्टिकल सोळा असेल किंवा आर्टिकल एकवीस असेल, असे अनेक आर्टिकल्स आहेत ज्याच्यावरती आपल्याला सातत्यानं काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला वेगवेगळ्या प्लॅनिंग करून काम करणं देखील गरजेचं आहे. पण हे सगळे आर्टिकल, हे सगळं संविधान बाजूला ठेवण्याचा प्रयत्न होतो आहे आणि त्याच्यामुळं इथल्या सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्याचा प्रश्न अजूनही संपुष्टात येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी ही लढाई लढली ती लढाई खूप महत्वाची होती. ही लढाई लढण्याची जे सामर्थ्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होतं ते सामर्थ्य आता कुठल्याही पुढाऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याची भीती होती की संविधानामध्ये आपण जे काही प्रोव्हिजन्स केलेले आहेत ते जर योग्यरित्या अंमलबजावणी नाही झाली तर या संविधानाला देखील काही अर्थ असणार नाही. आणि म्हणून त्यांना असं वाटत होतं की हा सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्याचा जो लढा आहे हा लढा आणखीन काही काळ आपल्याला लढावा लागणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी राजकीय आणि सामाजिक आरक्षणाची आणि शैक्षणिक आरक्षणाची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये केली, कारण त्याच्याशिवाय इथल्या सामाजिक विषमतेचा प्रश्न संपुष्टात येणार नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चांगल्या पद्धतीनं माहिती होतं. आणि म्हणून त्यांनी या विषमतेवरती परमनंट अशा पद्धतीचं सोल्युशन दिलं. पण त्यांनी हेही सांगितलं की याच्यावरती तुम्हाला खूप फास्ट काम करावं लागेल.
जितक्या गतीने तुम्ही काम कराल तितक्या गतीने ही विषमता संपुष्टात येईल. पण आपण गतीने नाही तर हळू देखील याच्यावरती काम करायला तयार नाही. आपल्याला रिझर्वेशन म्हणजे एक प्रॉब्लेम वाटायला लागलेला आहे, पण रिझर्वेशन हा इथल्या विषमतेवरती एक सोल्युशन आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. जगभरातल्या अनेक देशामध्ये देखील अशाच प्रकारचं रिझर्वेशन आपल्याला पाहायला मिळतं, पण त्याचा व्यवस्थितरित्या आपण अभ्यास करत नाही आणि ते जे काही अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी जगभरामध्ये सुरू आहे त्याच्यावरती देखील आपण भाष्य करत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याची सातत्याने भीती होती की भारतीय राज्यघटना कोणत्या लोकांच्या आपण हातामध्ये देणार आहोत याच्यावरती डिपेंड करणार आहे की या देशामधले हे समस्या किंवा हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे संपुष्टात येतील का. जर या घटनेला राबवणारे लोक जर चांगले नसतील तर हे प्रॉब्लेम कधीही सुटणार नाहीत आणि जर या घटनेला राबवणारे लोक जर चांगले आले तर येणाऱ्या दहा वर्षामध्ये हे सगळे प्रॉब्लेम संपुष्टात आलेले असतील. पण त्या पद्धतीने आपण काम केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही जी सामाजिक स्वातंत्र्याची लढाई लढत होते ही सामाजिक स्वातंत्र्याची लढाई आज प्रत्येकासाठी महत्वाची आहे आणि त्याच प्रश्नावरती आपण मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये मोर्चे काढतोय, आंदोलनं करतोय आणि वेगवेगळ्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्नही करतोय. पण शासनाकडून किंवा राज्यघटनेची अंमलबजावणी करणाऱ्या लोकांकडून मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष केलं जात आहे आणि हे प्रश्न म्हणजे काय सातत्याचेच प्रश्न आहेत असं म्हणून दुर्लक्ष देखील केलं जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी अपेक्षा होती की ज्यावेळेस राजकीय स्वातंत्र्य मिळालं, अर्थातच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईचा देखील शेवट केला आणि तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. पण या दोन्ही लढाया आपण समजून घेतल्या नाहीत आणि या लढाया समजून घेण्यासाठी आपण कमीही पडतोय. आणि म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असा आहे की ज्यावेळेस या देशामधल्या ब्रिटिशांना हकलून देण्याचा प्रयत्न सुरू होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय करत होते, तर त्याचं उत्तर आपल्याला कदाचित मिळेल असेल की त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीडशे वर्षाच्या गुलामीऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अडीच हजार वर्षापासून या देशामध्ये असलेल्या गुलामीला संपवण्याचं काम करत होते. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सामाजिक स्वातंत्र्याच्या लढ्याबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. या सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईच्या अनुषंगाने अनेक संदर्भ आहेत, पण थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली सांगायला विसरू नका आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.